मुंबईला आल्यावर कसं वाटतंय का?
नाही विचार केलं.
पिल्लू झोपलाय बघा आणि आमची दीदी कशी घेऊन बसले बघा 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 बघा.
आमचा अजिंक्य पहिल्यांदा आलाय तर विचारा त्यांना कसं वाटतंय. तुला असतं काय?
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झाली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे. आणि स्वयंपाक आवरलेला आहे, कारण आज जायचं आहे मुंबईला, कारण की उद्या पिल्लूचा बड्डे सेलिब्रेट करणार आहे. झाला 1 तारखेला, पण उद्या सेलिब्रेट करणार आहे. तर त्यानिमित्ताने निघालो आहोत. अण्णा मोठी गाडी घेणार आहेत आणि म्हणजे सगळेच निघालो आहोत. आहो आहेत ते फक्त उद्या येतील आणि आम्ही सगळे मग आज निघालो आहोत. तर त्याचीच तयारी चालली आहे. कपडे सगळे मी बेडवर काढून ठेवलेले आहेत आणि <laughs> सगळं साहित्य चाललं हे करायचं. एक 3 ते 4 दिवसाचा मुक्काम आहे. आणि जशा मोठ्या जाऊबाई मुंबईवरून आल्यात, त्यांचं साहित्य भरायला गेलो होतो, त्याच्यावर मला वाटतं मी ही दुसरी वेळ आता मुंबईला निघाली आहे. तर भारी वाटतं आहे. आणि चला पटपट आवरते, कारण ताईंनी सांगितलं की 9 वाजेपर्यंत, पण आता वाजले आहे 9:15 आणि म्हणजे उरकलं पाहिजे पटपट, नाही तर परत मग आपल्यामुळे उशीर व्हायला नको. तर चला आवरायला घेते. चला माझी तयारी झाली, बाकीच्यांची पण झाली. आता निघायचं आहे. लेट झालं थोडं <laughs> कारण ताईंचंच आवरलं नव्हतं, तर आता आवरलं आहे आणि आता निघतो आहोत. तर चला ताई येतील खाली, तोपर्यंत आपलं साहित्य बाहेर काढून घेते, म्हणजे बॅग वगैरे बाहेर काढून घेते आणि मग निघतो लगेच. आम्ही निघालो आहोत आणि आता आमचे हे पिल्लू एकट्याचे राहणार आहे. नव्या मग म्हणजे बाबू. तर चला निघतो आहोत, सगळे बाहेर आले आहेत आणि आता आम्ही निघतो आहोत. पिल्लूही आलेले आहे. चला बाय बाय. चला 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 पिल्लू, बाय बाय बाय. मी नको येऊ, मी नको येऊ, मी नको येऊ, नको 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 नको. वैष्णवी उद्या ये उद्या. ओ चला गँग, बसून घ्या, बसून छान घ्या. Bye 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 bye.
नवीन कोणतरी दिसतोय.
बाय. आके उद्या या.
नाही आली तू बघत का के तिला सोड. बापू लगेच माघारी येणार आहेत नाही?
हा.
मग त्यांच्यावर येईल की माघारी लगेच.
लावा उद्या तिला.
Bye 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 काकी बाय.
ए ये उद्या वैष्णवी.
फोटोग्राफर वर बसून सगळी तिकडं बसलाय, तिकडं कोणी बसायचं?
वैष्णवी उद्या उद्या या बापून बरोबर.
गाडी कल्टी मारे.
आईला गाडी भरलीच, गच भरली गाडी. हा?
बाय.
Bye bye bye.
चला, गँग निघाली आहे मुंबईला आणि आमचे पिल्लू पण निघाले मुंबईला. कुठे पिल्लू?
आई, तुझी बॅग
ठेवली तिकडं.
सुटी.
हे घेतली काळी.
जेवणाचं पडायचं नाही ना पुढं असं.
बाय स्टँडला सोय.
बाबू, आम्ही निघालो भूर. आम्ही कुठे निघालो पिल्लू? कुठे निघालो पिल्लू? मुंबईला. कोण कोण आहे? कोण कोण आहे? कोण आले? कोण आले? कोण आले? कोण कोण आले? कोण कोण आले? तू कर. कोण कोण आले? कोण कोण आले? आ, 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 आ. म्वा. म्वा. मागची गँग बघा. बाबू. आशू, भाजी चपाती, भाजी चपाती, भाजी चपाती नाही दिसत. आणि दोन मेंबर इथे बसले.
आमचा बटाटा खराब आहे आणि संपायचा प्रयत्न चालू आहे.
संपवा, संपवा, सगळं संपवा. आणि सोबत हे. हा हा हा.
सुकं पातळ.
हे. <laughs> आणि हे इकडं पिलो जेवायचं ना, तिला तिकडं मागं दिली की मग आम्ही जेवू. बाबू, आ बाबा, आ बाबा. हो. काय खाते बाबू तू? काय खाते? छप्पा खाते? आ छप्पा. जेवायला बसलेलो आहोत आणि पावसाने सुरुवात केलेली आहे. किती सारा पाऊस आलाय बघा आणि अचानक पाऊस सुरू झालेला आहे. मुंबईला निघालो आणि पाऊस जर असा जर राहिला तर. हत्ती चालू झाला का? चांगलाच पाऊस आला.
मला आल्यावर कसं वाटतंय का?
नाही विचारते का?
पिल्लू झोपलाय बघा आणि आमची दीदी कशी घेऊन बसले बघा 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 बघा.
आमचा अजिंक्य पहिल्यांदा आलाय तर विचारा त्यांना कसं वाटतंय.
नको.
तुला असतो काय मग?
हो, सगळं व्यवस्थित हे करायचं.
तुला असतो?
नाहीत लाजत.
मग विचार.
नाहीत लाजत.
विचार. विमान बघितलं का?
बघितलं.
चौपाटी बघितली का?
मी बारक्या पोराला नेलं की होईल रे.
गाडीतले सगळे पॅसेंजर उतरलेले आहेत आणि फक्त आणि फक्त वरखडे फॅमिली आणि जावई बापू आहेत, दोन जावई बापू आहेत.
यादव, राजपुरे.
नाही, तुम्ही मुलगी आहात हो. जावई बापू संदीप आणि अजिंक्य आणि फक्त आता फॅमिली आहे. आता आता घर जवळ आलंय, पण कशाची मज्जा मस्ती, मज्जा मस्ती करायलाच मिळाली नाही गाडी.
उठव तिला.
आता गाणे बोल चला ते.
ठुमक ठुमक बघा तिथं, ठुमक ठुमक. तिथं कोणाचा आम्ही पिल्लूच्या घरी. कुठे पिल्लूच्या घर?
तिकडे आहे त्या बिल्डिंग मध्ये. हो, किती दिसत आहे. हो, तिथं हे झाडांच्या आड खिडकी आहे ना, एक, दोन, तिसरी.
ओके, तिथे आमच्या पिल्लूच्या घर आम्ही आलो. कुठे आलो आम्ही? डिंग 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 डिंग. पिल्लू, कुठे आलो आपण? बाबा बघ, हो, इथे आलो, घोली आलो आपण, आलो घोली. पगे माझी पगे, माझी पगे, पगे. मी तुला काव दाखवते, काव. पगे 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 ना बाबडा. हो, मी काव दाखवते, हो, काव. पगे पगे. थांबाई, निघालो दीदीच्या मवल. चला बाई चला. हे बघ देव बाप्पा, हे बघ देव बाप्पा, देव बाप्पा कर बाबू, देव बाप्पा. चला, संकेत मामा गेला कोपल्यात. चला चला, इकडे जायचं. अय्या, पिलूची गाडी. ए, हिथंच ना? मग हा कोपऱ्यात का म्हटलं? नक्की कुठली रूम आहे तिची? हा हा, चला चला. काय नाही, काहीतरी दाखवलं की बसती शांत. हा. आमच्या पिलूच्या घरी आलो आम्ही.
ऐक ना, ह्याच्यात गहू भरायचे.
अगं दिदे, हे दिदे, ए दिदे, ये दिदे, ये क्या है?
अगं ते मांडण्याला लावलं की मोकळं होईल सगळं.
अगं I, I,
हाय चांगली. तू हे धर, तू हे धर. आणि ओढतील परत.
आई ग, माझ्या पिलू खरंच ग एवढूशा ग रूम मध्ये खेळतय.
अजिंक्य मस्त आहे ना?
बाबू.
भांडी सगळी
हे बघ, हे बघ, हे बघ. बाबू, इकडे बघ.
त्या रूममध्ये बसा. बाजूला. काय म्हणता?
आलो आम्ही.
इथे ही असती.
बाबडा.
दाजी आता नव्हते महिनाभर.
हो.
त्या रूममध्ये जाऊन बसा म्हणजे फ्रेश होताल.
मगाशी तुम्ही ते बघितलं होतं, सगळा पसारा होता आणि तो सगळा आता आवरलेला आहे ताई आणि सुरभीने दोघींनी मिळून. आणि सुरभीने आज छानशी बिर्याणी बनवलेली आहे. पिलू आ!
आम्ही रिक्षात ओरडत आले.
तर बघा किती मस्त अशी बिर्याणी झालेली आहे आणि वास तर छान सुटलाय हा. आता टेस्ट कशी झाली आता बघायची आहे. नाही.
दम निघतोय माझा इथे.
<laughs> तर चला सगळ्यांनी या जेवायला, या जेवायला, या जेवायला या. चला अंगत पंगत बसले. सांगा बरं, दीदीने केलेली बिर्याणी कशी झाली?
अरे अण्णांना फोन करा पाहिजे.
ओ एक बी सांगा ना. बिर्याणी कशी झाली आशू? खाल्ली की? दिदे, दिदी नाही अजून, दिदीची चालली घ्यायची. पिलू कशी झाले? पिलू कशी झाले? बिर्याणी कशी झाले बाबू सांग.
बाय काय बाय.